महाराष्ट्रातल्या सत्तावीस जिल्ह्यातनं प्रतिनिधी अनेक या ठिकाणी आलेत आणि त्यांनी मला पाठिंबा दिलाय. आजच्या बैठकीमध्ये काही निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं या निर्णयामध्ये या निर्णयामध्ये लोकांच्या सगळ्यांच्या चर्चेतनं एक गोष्ट अशी आली की चळवळीचं काम ताकदीनं महाराष्ट्रामध्ये पुढे न्यायचं आणि सभागृहात सुद्धा चांगल्या विचाराचे तरुण पोरं गेले पाहिजे, म्हणून विविध भागामध्ये काम करणारे ज्यांच्या पाठीमागे जनाधार आहे अशा सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणांना एकत्रित करण्याचं काम आता भविष्यात करायचं असा निर्णय आम्ही घेतला. आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये विविध भागात काम करणाऱ्या ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत, छोटे मोठे फाउंडेशन आहेत किंवा सामाजिक पातळीवर शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी लढणारे छोटे पक्ष आहेत, या सगळ्यांना घेऊन महाराष्ट्राला एक सक्षम तिसरा पर्याय द्यायचा असा आमचा प्रयत्न आहे आणि तो निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. त्यामध्ये आज महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी आम्ही स्थापन करतो आहे आणि छोट्या मोठ्या संघटना, पक्ष, चांगल्या विचाराचे तरुण यांना एकत्रित करून महाराष्ट्रामध्ये पंचवीस जागा आम्ही महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीच्या माध्यमातून लढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. मी राज्याचा दौरा करणार आहे, मी ठिकठिकाणी मेळावा घेणार आहे आणि सोयाबीन, कापूस, कांदा, दूध, ऊस या सगळ्या प्रश्नाला घेऊन, पीक विमा, कर्जमुक्ती या सगळ्या प्रश्नांना घेऊन धान एक राज्यव्यापी आंदोलन लवकरच आम्ही, शेतकरी आत्महत्या सुद्धा चिंतनाचा विषय आहे, शेत पीक कर्जाचा विषय, शेतकरी, शेतमजूर, तरुण महिलांचे प्रश्न घेऊन लवकरच एक राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत. आणि सामाजिक पातळीवर किंवा चळवळीच्या पातळीवर बिगर राजकीय एखादी शेतकऱ्यांसाठी संघटना उभी केली पाहिजे असा विचार सगळ्या लोकांकडून त्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यावर आता आम्ही कोर कमिटी करतो आहे. ती कोर कमिटी महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकांची असेल, ती चर्चा करेल सगळ्या राज्यातल्या लोकांशी आणि आठवड्याभरामध्ये त्याचा निर्णय ती कोर कमिटी घेईल. आणि एक आंदोलनं किंवा चळवळी करण्यासाठी सामाजिक पातळीवर एक संघटना शेतकऱ्यांची स्वतंत्रपणानं उभी करावी असा एक विचार आला तर तो सुद्धा विचार अंमलात आणण्याच्या संदर्भामध्ये आमची कोर कमिटी निर्णय घेईल आणि त्याचाही निर्णय आठवड्याभरामध्ये आमचा होईल.